बारा जानेवारी युवा दिन सह राज्य क्रीडा दिवस आणि कुस्तीगीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त एच व्ही पी एम इथे यांच्या संयुक्त विद्यमाने बारा जानेवारीला शहरातून भव्य रॅली काढून खेळाचा संदेश देण्यात आला. येत्या पंधरा जानेवारीला हनुमान प्रसारक मंडळाच्या प्रांगणात भव्य खेलो भारत क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत शेकडो युवक युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथील Amravati degree college of physical education यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस व कुस्तीगार खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त शहरातून बारा जानेवारीला दुपारी भव्य रॅली काढून जल्लोष करण्यात आला. येत्या पंधरा जानेवारीला हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या प्रांगणात खेलो भारत क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून आजच्या विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व पटवून देण्यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले.
आज स्वामी विवेकानंद की जयंती है और युवा दिन है, उसके उपलक्ष्य पर हनुमान व्यायाम प्रसारक मंडल का degree college of physical education और अखिल भारतीय विद्यार्थी परिषद द्वारा ये रैली निकाली गई है। इसका उद्देश्य है कि युवाओं में चेतना निर्माण करे, युवा और शहर में एक उत्साह का वातावरण निर्माण करने के लिए ये रैली निकाली गई है। और अखिल भारतीय विद्यार्थी परिषद की ओर से पंद्रह तारीख को मलखम और कुश्ती का कंपटीशन रखा गया है। भारत को जिसने कांस्य पदक ओलंपिक में पहली बार जीता के लाया था, ऐसे खाशाबा जाधव, इनके जयंती के उपलक्ष्य पर यह स्पर्धा है पंद्रह तारीख को। इसका इसका प्रोपेगेंडा भी करना है, ये इसका लिए उद्देश्य है। धन्यवाद।
बारा जानेवारी स्वामी विवेकानंद यांची जयंती राष्ट्रीय युवा दिवस निमित्त सर्वत्र साजरी होत असल्याने शेकडो तरुण तरुणींनी यात सहभाग घेतला.
पायल किनाके, विदर्भ प्रदेश मंत्री. आज आपल्याला माहिती आहे बारा जानेवारी युवक दिवस. युवक दिवसानिमित्त आज आपण एच व्ही पी एम हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेद्वारे एक भव्य अशी शोभायात्रा काढली आहे. सोबत सोबत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खाशाबा दादासाहेब जाधव म्हणजे भारतातील फ्री स्टाईल कुस्तीपटू यांचा जयंती आहे. यांच्या जयंतीनिमित्त आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तसेच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ एक भव्य अशा कुस्तीचे आणि मलखांब स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. एक खेळाचे वातावरण सर्व अमरावती शहरातच नव्हे तर विदर्भ प्रांतात आणि देशामध्ये व्हायला पाहिजे म्हणून ही आजची एक रॅली आहे. आणि आजच्या रॅलीनिमित्त हे आजच्या रॅलीचा उद्देश केवळ आणि केवळ खेलो भारत आणि सोबत सोबत आजचा युवक दिवस आहे. सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना युवक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. वंदे मातरम, भारत माता की जय.
नमस्कार, नचिकेत बांडेउचे, खेलो भारत अ, संचलन समिती सहसंयोजक. आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ यांची जयंती. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे स्वामी विवेकानंद हे प्रेरणास्थान व सर्व विद्यार्थ्यांसाठी हे प्रेरणास्थान आहे. यांच्याच अ, यांच्या जयंतीनिमित्त आज विद्यार्थी परिषद जगभरात सर्वीकडे कार्यक्रम करत असते. तसंच आज खेलो भारत व अमरावती महानगर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे या रॅलीचे आयोजन केलेले आहे. मी येत्या पंधरा तारखेला खेल खेलो भारत अ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांतद्वारा खेलो भारत या आयामांतर्गत इथे भव्य कुस्ती व मलखांबचे स्पर्धेचे आयोजन केलेले आहे.
रॅलीत कुस्तीपटू प्राध्यापक संजय तिरतकर, ए बी व्ही पी विदर्भ प्रदेश मंत्री पायल किनाके सह अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. हातात भगवे ध्वज, राष्ट्रीय खेळाडूंचे पोस्टर घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.